अमरावती शहरातील MIDC राष्ट्रीय महामार्गाजवळ असलेल्या नेक्सा शोरूमजवळ झुडपामध्ये एक 3 वर्षीय वयोगटातील बिबट मृत अवस्थेत सोमवारी आढळून आले. एका व्यक्तीला रस्त्याच्या बाजूने दुर्गंधी येत असल्यामुळे त्याने पाहणी केली असता बिबट असल्याचे लक्षात आले. त्याने तात्काळ याची माहिती वडाळी वनविभागाला दिली. घटनास्थळी वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी कैलास भुंबर यांच्यासह इतर वन कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आला. अज्ञात ट्रकच्या धडकेने बिबटाचा मृत्यू झाला असावा असा अंदाज वर्तविला जात आहे. मात्र बिबटाच्या दुर्गंधीवरून त्याचा मृत्यू 3 ते 4 दिवसांपूर्वीच झाला असावा अशी चर्चा केली जात आहे. मृतक बिबटाला बांबू गार्डन येथे आणून त्या ठिकाणी डॉक्टरांच्या चमूने शवविच्छेदन करून बिबटाला वन हद्दीमध्ये अग्नी देण्यात आली. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक ज्योती पवार यांचेसह वन अधिकारी कैलास भुंबर, कर्मचारी उपस्थित होते. याच रस्त्यावर बिबटाच्या मृत्यूची ही तिसरी घटना आहे. याआधी सुद्धा बिबट शिकार करण्याच्या उद्देशाने MIDC परिसरामध्ये प्रवेश केला होता. मात्र या ठिकाणी वनविभागाने कोणतीच उपाययोजना केली नसल्याचे समोर येत आहे. याबाबत ज्योती पवार यांना विचारले असता त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय बोलता येणार नाही असे स्पष्ट करून बोलण्यास टाळले. या घटनेपासून सर्व अधिकारी, पत्रकार व प्रतिनिधी यांचेपासून बऱ्याच अंतरावर आणि दूरच राहतात. वडाळी वनपरिक्षेत्रातील जंगली प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे हेही तितकंच खरं. मात्र पत्रकारांपासून दूर राहणे आणि त्यांना माहिती न देणे हे वनविभागाकडून नेहमीच होताना दिसत आहे. विदर्भ न्यूजकरिता अजय शृंगारे यांचा हा वृत्तांत.